भक्तांनो, क्षणभर थांबा, डोळे बंद करा आणि मनात श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज हा संदेश अपघाताने तुमच्यापर्यंत आलेला नाही, कारण स्वामी समर्थ आज स्वतः तुमच्याशी बोलणार आहेत. आज तुझ्या घरात एक माणूस येणार आहे. तो रिकाम्या हाताने येणार नाही. तो आनंदाची, दिलासा देणारी, आयुष्य बदलणारी बातमी घेऊन येणार आहे. पण लक्षात ठेव, कानाडोळा करू नको, दुर्लक्ष करू नको, अहंकार, शंका किंवा भीतीमुळे त्या क्षणाला गमावू नको. कारण अनेकदा ईश्वर माणसाच्या रूपात दार ठोठावतो. भक्तांनो, तुमच्यापैकी अनेक जण म्हणत आहेत, खूप प्रतीक्षा झाली, प्रयत्न करूनही काहीच घडत नाही, घरात तणाव आहे, पैशाची चिंता आहे, मुलांचं भविष्य डोळ्यासमोर अंधारात दिसतं. स्वामी म्हणतात, मी पाहतोय तुझं प्रत्येक अश्रू, पण आता तुझ्या संयमाची परीक्षा पूर्ण झाली आहे. आज जी बातमी येईल ती कदाचित लगेच मोठी वाटणार नाही, पण तीच पुढे तुझ्या आयुष्याचं दार उघडेल. एखादा जुना ओळखीचा, एखादा अनोळखी, एखादा फोन कॉल, एखादा संदेश, एखादी संधी, एखादा सल्ला. स्वामी म्हणतात, मी त्याच्या तोंडून बोलणार आहे, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करू नको. भक्तांनो, स्वामी सांगतात, हे खोटं असेल असं समजू नको, आपल्याला काही मिळणार नाही असं ठरवू नको, वेळ नाही म्हणून टाळू नको. कारण आशीर्वाद नेहमी मोठ्या आवाजात येत नाही, कधी ते हळूच दार ठोठावतात. स्वामी समर्थ ठाम सांगतात, मी चमत्कार करतो, पण कर्माशिवाय नाही. तुम्ही प्रामाणिक राहिलात, कोणाचं वाईट केलं नाही, कष्ट केले आणि तरीही शांत राहिलात, मग ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी बातमी घरात हसू आणेल, चिंता कमी करेल, अडकलेले काम सुटेल, आर्थिक दिलासा देईल, नात्यांमध्ये गोडवा आणेल. स्वामी म्हणतात, आजपासून तुझ्या घरात नकारात्मकतेची शक्ती कमी होईल. ठीक आहे. आज किंवा उद्या सकाळी स्वच्छ मनाने श्री स्वामी समर्थांचे नाव घ्या, एक दिवा लावा आणि मनात म्हणा, स्वामी, मी सज्ज आहे, तुम्ही पाठवलेली संधी मी ओळखेन.
भक्तांनो, आज तुझ्या घरात एक माणूस येणार आहे. तो फक्त माणूस नसेल, तो ईश्वराने पाठवलेला संदेश असेल. तो कदाचित हसती येईल, कदाचित साधा दिसेल, पण त्याच्या शब्दांत तुझ्या चिंता कमी करणारी शक्ती असेल. कानाडोळा करू नको, दुर्लक्ष करू नको, नंतर पाहू असं म्हणू नको. कारण स्वामी समर्थ अनेकदा चमत्कार माणसाच्या रूपात पाठवतात. आज तुझ्या दारात जो येईल तो तुझ्या नशिबाची किल्ली घेऊन येईल. तुला वाटेल हा साधा माणूस आहे, पण स्वामी म्हणतात, मी त्याच्या तोंडून तुझं उत्तर पाठवलं आहे. तू ऐकलंस तर मार्ग मिळेल, तू दुर्लक्ष केलंस तर संधी निघून जाईल. आज तुझ्या घरात एक माणूस येणार आहे. कानाडोळा करू नको. तो स्वामींचा संदेश आहे. ज्याने हा संदेश पूर्ण वाचला त्याच्या घरात आनंदाची बातमी येणारच. श्री स्वामी समर्थ.